Hello, नमस्ते, नमस्कार, welcome back. <laughs> इथं उभारून करूया आपण शूट. मी येते, सो तिची वाट बघत उभारले येते खाली. सामान वगैरे असेल म्हणून मला खाली जाऊन थांबावं. आणि सकाळी उशिरा उठलो आहे आम्ही आज दोघीसुद्धा. <laughs> चिल्ली पिल्ली. सकाळी उशिरा उठलो आहे आम्ही, 9, आता 9 9:30 वाजलेत आणि दोघीसुद्धा उशिरा उठले. मला थोडी गळ्याला सूज आले, खोकला थोडा असल्यामुळे ना गळा सुजला आहे माझा आणि <clears throat> त्यामुळे काहीच आवरलेलं नाही आहे घरात. आता जाऊन नाश्ता वगैरे सगळं बनवायचं आहे आणि मम्मी आता वाट बघत बसले मम्मीची, खाली आली की पुढची कामं आवरायला भेटणार. आंघोळीचं सुद्धा पाणी काढून ठेवून आले मी, कारण ही उठली नेमकं, त्याच्यामुळे काय आवरता नाही आलं. आता मम्मी आली की आधी जाऊन सगळं आवरून घेणार. हिला घे, हिला घे.
जर पिल्लूच नाही मला.
माझं सोनं. ही नाटकी करतात अशी. चला,
हे बघ mamma, bye bye.
bye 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 bye.
आम्ही जाऊया का?
ये ये घरात ये. त्या ह्याच्यात भारी दिसायला ना, आज घातल्या टोपी तिला ती. का कसलं
अक्का सोनाल म्हणजे ओळखले का नाही मला?
म्हणून तर आली. अगं बाई गं. Tata tata, bye bye
हे बघ. कोण आहे पिल्लुडे? हे बघ कोण आहे.
bye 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 bye.
अगं बाई,
कोण ते? हे लिफ्ट का गणले काय का काय की?
कोण आलंय? स्लो जाऊले काय?
नाही काय परवाच हे केलं ग, काय झालं काय माहिती. <laughs> कुत्त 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 काढायचं नाही ते.
टोपी काढूया काढूया. हाय, हे पाय दे, हे पाय दे, आय पाय.
<laughs> चला घरात जाऊया आता.
कसे कसे शान. काय पाहिजे? ए बाई, हे का, हे का, हे का?
आधी डब्बा. अगं बाई,
अगं बाई, अगं बाई, ए बाई, हे बघ, हे बघ.
देऊ नको, सगळं तू सगळं खराब करते मम्मी.
थांब मी देतो. बर.
ना.
ताट आण जा, त्याच्यात देऊया तुला.
सकाळी सकाळी गंदी लडकी. काय वांगी. अगं ग ग ग माझा केक ग बिचारा.
चहा करतेस काय आधी?
करणार का?
एवढं हे दिली की.
कढीपत्ता आणलीस ना?
कढीपत्ता नाही बी. बाद झालाय तेवढा.
अरे देवा. ए बाय नको, शेंग आहे ती. हे मला लय आवडतंय बाबा. काय आहे?
केळी बघ.
केळी होय. एवढी मोठी केळी लागल्यात.
मग
अगं का कसली केळी ती? हा
केळं बघ.
अगं फोटोत केवढी ह्याच्यात केवढी हे दिसतात.
मग
अगं ग ग ग ग ग ग ग.
पिकली दोन कडेच ठेव. ते दोन ते एकच आहे.
ह्याच्यात छोटी दिसतात ग व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये. हे बघ, हे बघ,
बाई
धर धर, हे धर,
गाऊन भिजला.
हे बघ, हे बघ की. काय करायला पिलू? खाणार तू केळं खाणार?
मला दे, मला दे.
आतमध्ये हे केलं ठीक आहे.
हे बघ, हे गुंडी. गणपतीच घेऊन जा चिखली एकदा थोडी, इथं खावा थोडी.
चला पिकाली अशीच पिकतात.
पिकतात ते तसेच. हेच असं.
चला आमच्या मम्मीने आमच्या परड्यात शेजारी केळीचं हे लावलेलं, खूप दिवस आधी झाड लावलेलं आणि त्याला आता मस्त मोठ्याच्या मोठा असा घड लागलेला. तर त्यातले केळी आहेत. त्यांनी फोटोमध्ये ना अगदी छोटी छोटी दिसत होती, पण ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी साईज आहे त्या केळ्यांची. आणि आता
ती मंदाताई बी काल अजब केली ती केळी बघून.
टेस्ट कशी आहे
कसली भारी टेस्ट बी लई भारी गोड आहे.
बघूया, नंतर दुपारी खाऊन बघते कशी मस्त टेस्ट आहे. तर आधी पोटा पाण्याचं, आंघोळ पाण्याचं बघतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मम्मी आल्यापासून झालं थोडा टाईमपास इकडे तिकडे, मग जेवण वगैरे बनवलं, जेवलो. आता 2:30 वाजलेत आणि नेमकं असं झालं की मी आता साफसफाई करायला घेणार होतेच आणि माझ्या मैत्रिणीचा फोन आला, जी पुण्याला असते आता जॉबला, बट साताऱ्यामध्ये आमची ओळख झाली होती माझी. तर मी जिथे जॉब करायला होते साताऱ्याला, तिथे माझी कॉलिग होती ती आणि खूप चांगली, खूप चांगली मैत्रीण आहे. तिला तुम्ही बघितले सुद्धा यावेळेस आम्ही जेव्हा शिमला मनालीला जात होतो त्यावेळेस ती ब्लॉगमध्ये, तिच्याकडे आम्ही थांबलो होतो थोडा वेळ, ती ब्लॉगमध्ये दिसली होती त्यावेळेस. आता जस्ट तिचा फोन आलेला की आणि मी यायला लागले आणि आपण भेटूयात म्हणून. आणि राजनंदिनीला सुद्धा तिला भेटायचं होतं बड्डेच्या वेळेस सुद्धा तिला यायला जमलं नाही तिच्या, आणि तिने केक पाठवलेला राजनंदिनीसाठी. पाऊस पडायला लागला आता.
तर ती आता येणार म्हणताना आता जरा असं म्हणलं की आपण बाहेरची रूम वगैरे आवरून घेऊयात, पसारा करून चालणार नाही. मग ते गेल्यानंतर मग इव्हनिंगला बघूयात मग बाकी सगळं काढायचं, स्वच्छता करायला. बरेच जण मला जे मी तुपाचं दाखवलं होतं ना शॉर्ट्समध्ये, तर तुपाविषयी विचारत होते कुठून आणले वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर दे. तर ते जे तूप आहे ते मी पुण्यावरून मागवलं होतं लास्ट टाईम. पण मी जेव्हा देवदर्शनसाठी गेले होते तेव्हा तिथले जे मित्र आहेत त्यांच्या ओळखीचे एक जण आहेत त्यांच्याकडून घेतलं होतं तूप ते. आणि गाईचं होतं आणि राजनंदिनीचं सुद्धा गाईचं तूप बरंच, म्हणून मग मी ते घेतलेलं. आत्ता त्यांनी मी काल विचारलं त्यांना की अवेलेबल होईल का, कारण मला कॉमेंट्स आल्या होत्या की असेल तर विचारा, मलाही घ्यायचं आहे. पण त्यांनी ते लास्ट लॉट होता त्यांचा आणि त्यांनी आता ते व्यवसायच बंद केला आहे, त्यांचं गाई वगैरे विकून टाकलं, असं काहीतरी झालं. कारण एक मिनिट, पावसात माझं झाडू भिजतोय. कारण त्यांचं काहीतरी म्हणजे आता गरज नव्हती त्यांना, असं काहीतरी झालं समथिंग, त्याच्यामुळे त्यांनी ते सेल आउट केलं त्यांच्या सगळ्या गाई वगैरे. तर ते बोलले की दुसरीकडे अवेलेबल होऊ शकतं अगदीच कोणाला हवं असेल तर, बट ते मी यूज केलेलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते सजेस्ट करणार नाही की तुम्ही घ्या म्हणून. सो मी त्यांना म्हणलं आहे की अगदीच वाटलं तर मग मी सांगेन, सध्या तरी नो, कारण मीच वापरलेलं नाही आहे, तर तुम्हाला मी काही सांगणार की हा घ्या म्हणून. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की तुपावरनं सुद्धा ना मला कंपॅरिझन करताना दिसलं एक 2-3 जणी, मला असं काही तुम्हाला वाईट नाही बोलायचं आहे, बट मला हे ना आवडलंच नाही बिलकुल की काहीतरी कमेंट होते की धनश्री तर म्हणत होती ती गावाकडून आणते आणि तू पुण्यावरून, तुला गावाकडचं आवडत नाही का वगैरे वगैरे. म्हणजे याचा दूरदूरवर काही संबंधच येत नाही. मला जिथे आवडते तिथे मी घेऊ शकते, तिला जिथं आवडेल ती घेऊ शकते, किंवा तिची आवड वेगळी असू शकते, माझी आवड वेगळी असू शकते. सो हे मला कम्पॅरिझनच आवडलं की ती अशी तिथं घेते मग तू का घेत नाही वगैरे वगैरे. म्हणजे का, कशासाठी, म्हणजे मी हा प्रश्नच कशासाठी असं माझं म्हणणं आहे. वाईट वाटून घेऊ नका, पण मला हे ना समजलंच नाही की रिलेटेडच नाही हा प्रश्न हा कुठल्या गोष्टीसाठी. ठीक आहे बाबा, मला तूप आणायचं होतं तिकडून घेतलं मी. आणि घरगुती तूप ना आता आमच्या घरी ना जास्त नाही बनत, कारण मम्मी एकटी असते तुम्हाला माहिती आहे, आणि ती किती दूध आणणार आहे स्वतःसाठी, आणि दूध जास्त असलं तर तूप येतं हेही तुम्हाला माहिती आहे. मग दूधच नसेल तर तूप कुठून येणार आहे, त्यामुळे आम्ही आता बाहेरूनच घेतो. आणि हे चांगलं गाईचं होतं आणि मागच्या वेळेस पण ते आणलेलं कशासाठी की नरेंद्रचे मित्र त्यांनी ते आम्हाला गिफ्टमध्ये दिलेलं ते तूप जे होतं ते, आणि ते चांगलं वाटलं मला, म्हणून मग मी हे पुन्हा मागवून घेतलं. असं काही नाही मला गावाकडचं आवडत नाही, इकडचं आवडत नाही, तर जिथून वाटेल तिथे मागवते मी. मला मन इथे जिथं फील होतं ना मला माझ्या हृदयात की मला इथून हवं आहे, मी तिथून मागवते, कुठलीही गोष्ट असू दे मग ती. अगदी मला मी हेअर कटसुद्धा जेव्हा किंवा काही असेल ना हेअर रिलेटेड, जेव्हा मी साताऱ्यातनं कोल्हापूरला शिफ्ट झाले त्यावेळेस मला असं वाटलं की मला साताऱ्याला जाऊनच करायचं, तर मी इथून साताऱ्याला जाऊन माझी हेअर ट्रीटमेंट करून घेतलेली. नंतर नंतर जेव्हा माझं असं मन झालं हां ठीक आहे इथे करू शकतो तेव्हा इथे, असं असतं. म्हणजे मी जास्त विचार करत नाही, माझं असं असतं, मला माझं दिल माझं हृदय जे सांगेल मी तिकडे वळते, <laughs> असं असतं माझं. त्यामुळे जास्त एवढा विचार नका करू यार की काय ती तिथूनच मागवते मग तू का नाही मागवत, मग असं का मग तसं का. ओके, आणि वाईट वाटलं असेल तर त्यासाठी सॉरी. मला अजून एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती. सध्या केसांचा माझा खूप इश्यू चालू आहे आणि मे बी तुम्हाला इन फ्युचर काही दिवसांमध्ये मी माझे हेअर कट केलेले पण दिसतील, कारण मला डिलिव्हरी झाल्यानंतर केस 3-4 महिने गळले नव्हते, त्यानंतर गळायला सुरू झाले की ते ओके ओके होते. बट गेल्या जे महिन्याभरात माझे केस गळले ते माझ्या आयुष्यात कधीही गळलेले नाही आहेत. मला असं वाटलं की नेमकं काही प्रॉब्लेम झाला आहे का मला, मी जाऊन डॉक्टरांकडे पण जाऊन आले तर काही नाही, जे डिलिव्हरीनंतर होतात ते होतातच, त्याला आपण काही करू शकत नाही असं डॉक्टर बोलले. मी पण म्हटलं पॉझिटिव्हली ठीक आहे, गेली तर गेल, आता काय करू शकत नाही आपण त्याला, आपल्या हातात असतं तर वेगळी गोष्ट, आपण फक्त कंट्रोल ठेवू शकतो आपल्या खाण्यापिण्यावरती, आपल्या लाईफस्टाईलवरती. तर मे बी जर वाटलं अजून जास्त गळत असतील तर मी हेअरकट करून टाकणार आहे आणि नंतर मग बघू, नंतर वाढवायचे परत. मला खूप इच्छा होती माझे छान लाँग हेअर असावेत आणि मी ते फ्लॉन्ट करावेत, पण ते काही नाही झालेलं, त्याच्यामुळे ठीक आहे ओके, बघू आता पुढचं पुढे काय होईल ते. पण चला आता थोडंफार स्वच्छता करून घेते, बाकीचं बघू आता. ते फ्रेंड आले की मग थोडं त्यांना पण असं व्हायला नको की अरे किती अस्वच्छता आहे किंवा पसारा केला आहे असं पण व्हायला नको. त्यामुळे मग म्हणलं की थोडंसं त्यांना पण आल्यावरती छान वाटलं पाहिजे ना, पहिल्यांदा येतात तर. पटापट आवरून घेते थोडं मी. तर इथे आमच्या मातोश्री आणि आमची लेक मस्त झोप काढून उठलेली आहे.
असली भारी झोप मी इतके दिवसात नव्हतं एवढी 2 वर्ष झोप घेतली.
<laughs> किती दिवसात मी अशी झोप घेतलेली नाही म्हणते मम्मी. आणि नेमकं मी सगळा पसारा काढलाय, आता साफसफाई करायची म्हणून. आणि माझी मैत्रीण येणार म्हणजे येणार होती, तुम्हाला माहितीच आहे, मगाशी सांगितलेलं मी. आता ते येणार आहेत त्याच्यामुळे पोहे बनवायला घेतोय. तर 5:15 वाजले, चहा पोहे बनवते त्यांच्यासाठी आणि मग ते गेल्यानंतर मग साफसफाई करायला सुरू करणार आहे मी इथली. तर आता आधी पहिला पोहे बनवून घेते. माझी मैत्रीण आली, तिला रिसीव्ह करायला चालले मी आता. या <laughs> इथे लावली तर चालेल गाडी इकडे या साईडला. हां, बाळ कसं आहे बरं?
छान आहे, ओंकार सारखंच झालंय.
ओके या की.
हा.
बघ माऊ आले एवढे भेटायला आणि तू असं करणार?
ये ना, ये की. ओय ओय ओय, थांबा, हे बघ हे बघ.
माऊ सोबत मॅचिंग मॅचिंग केलंयस की तू.
ओ.
का ग केवढं लांबून आले ती भेटायला तुला.
ये ना, ये ना.
जा जा जा. का ग मग मॅडम राहायला कधी येत आहे परत तुम्ही?
हो, राहायला येतो नेक्स्ट मंथ मध्ये.
नेक्स्ट बघा फिक्स प्रॉमिस नाही येऊन बघतो पुढच्या महिन्यात.
नक्की नक्की, हो फिक्स. पुढच्या महिन्यात सॅटर्डे चालू होईल माझा, मग मी येते. सुट्टी लागली की येते.
बघूयात, दर शनिवारी फोन करणार. जाणारच तू?
चहा कुणाचा?
बाय. आठवणी नाही ये बघ, फिरायला जाऊया मस्त.
हो, निवांत येते.
चालते.
तर
असे करतोच आहे नरेन. आमच्या मम्मीने 2 गोळ्या काय आणायला सांगितली, आणला नाहीस?
मी विचारलं तर बिना आपली औषधं सांगितली. मी आणतो पुढं.
हा नाही नाही, चुकीचं आहे, मुद्दामून आणला नाहीस,
शिवाजी चौकात परत रांगेना पुढे घेऊन तुझं घेऊन आलो.
आणतात हे ग.
मुद्दामून आणला नाहीस तू. मजाक करते मजाक. आम्ही आता राजनंदिनीचा खाऊ बनवायला लागलो इथं.
हे तू ठरवणार का? टाइमपास करू नको, चल पुढे चल. फालतूपणा चाललाय.
काय ते बाळा, काय?
जिम्मापुरीचं हे आणाय गेलं महाडिकचं जिम्मापुरी.
हा कुणाचं?
महाडिकचं.
अगं चल चल की, खाऊ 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 कुणाला,
आजी तो नाग चंदगडचं.
खाऊ कुणाला?
हास्य आणि आनंद या भावनांची मुक्तपणे उधळण करण्यासाठी घेऊन आलाय तुमच्या टेन्शन
या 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 या, हे घ्या. दिलं पप्पांकडे मी खाऊ.
या ये हे धर.
हास्य जत्रा नवा हंगाम.
पाणी कुणाचं?
मंडळी, व्यावसायिक रंगभूमीवर प्रेक्षकांच्या प्रेमास पात्र ठरलेल्या घडी या नाटकाची संपूर्ण स्वागत करूया.
इकडे ये, खाय. चल चल लवकर चल लवकर चल. मी खाऊ काय राजनंदिनी?
अर्थात आज आपल्या हास्य जत्रेत सहभागी झालेले आहेत मालिका, चित्रपट, नाटक या क्षेत्रातील ज्यांच्या लिखाणाचं वर्णन प्रचंड या एकाच शब्दात करता येईल असे सिद्धार्थाचे लेखक आणि या नाटकाचे दिग्दर्शक शिरीष लाटकर.
हे बघ, हे बघ. आ आ आ आ आ, मी खातो मी खातो मी खातो. अगं बाई, भावच दिला झाले. मम्मी आणि मी आमचं कपडे वगैरे सगळं घडी घालायचं, कुठले नको आहेत ते काढून टाकायचे चालू आहेत. आणि नरेंद्र तर माझं कधी ऐकत नाहीत, त्यामुळे मम्मी आता हे वापरू नका ते वापरू नका म्हणून सांगायला लागले. हे
चला फुकून घ्या.
खोकला लागलाय मला. तर हा जुना झालाय तो जुना झालाय.
फुकून रिकामी
नरेंद्र माझा कधीच ऐकत नाही. आता तर मम्मीने सांगितल्यावर ऐकलं.
नाही, आता त्यास उद्या खरेदी करूया का जरा शर्ट नवीन नवीन नवीन.
बाबा का तुमचे स्वाईप मारायचं. आणि पिल्लूचे पण आम्ही कपडे हे करणार आहे. हा हा देऊन टाकूया बाळ ड्रेस. हा नको ना, नको ना. हा हा हसते.
नको नको दे म्हणलं.
टी शर्ट बघ.
ते या वर्षाचं मिळालेलं
मम्मी मम्मी नरेंद्रचे सगळे शर्ट आता काढून फेकून देते वाटतं.
कॉटन असल्यामुळे ते.
असू दे, राहू दे.
हम्म?
काय
असं ते या वर्षात घेतलेलं, एक वर्ष नाही आलं. कॉटन असल्यामुळे त्याचा कलर गेलाय.
साड्या आहेत तर सगळ्या साड्या मी एक साईडला ठेवते जरा. ही साड्या बघितलीस ना मम्मी तू? त्यापैकी हे सगळे कपडे घडी घालून झालेत. आता बाकीचा साफसफाई
आमची नंदू पण मदत करते.
नंदू काय मदत करते नंदूबाई तर
मग बघ केवढ्या घड्या केले हे का नाही पिल्लू? केलो म्हणून सांग, केलो म्हणाव मी. हा, मी सगळं काम केलं म्हणाव.
केलं केलं केलं.
बघ, छान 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 म्हणू लागले. मम्मी साफसफाई करते, छान छान म्हणू लागले. बघ ती.
घरात CCTV बसवून घे, पाहिजे ते एडिट करून घ्यायचं.
काय म्हणलास नरेंद्र? मला घरात CCTV बसवून देणार आहेत, म्हणजे मला हवं ते मी फुटेज घेऊ शकतोय.
घे म्हटलं, मी देणार आहे म्हटलं मी.
काय झालं, काय झालं?
बाई ग, याच्यात काय तुमचं ठेवूयात सॉक्स. हे बाबा काय आहे बघ, घे खेळ, एन्जॉय.
कोण आलेला आहे? माझाच वाजवलाय. मामाच आला असणार, विनूच आला असणार मग.
मी पण फोन केलता, मला केला काय बघ, मम्मीला तेवढं केलं लगेच. मग काय विषय आहे काय?
बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे आमचं आणि आता जेवण वगैरे जेवलो. आता राजनंदिनीचं कपाट आवरायचं आहे, ते झालं की मग बऱ्यापैकी ऑलमोस्ट झालं म्हणायचं बेडरूम. उद्या सकाळी उठून पुन्हा किचन आणि हॉल दोन्ही करून घ्यायचं आणि गॅलरी मेन. गॅलरीमधली माझ्या आता मी जी आधी जुनी झाडं लावली होती ना, तर ती आता सुकून गेली पाक, कारण त्याच्यानंतर डिलिव्हरी वगैरे सगळं आलं आणि त्याच्यानंतर मी लावलंच नाही आणि मला वेळ पण नाही भेटला त्यासाठी. आणि गॅलरी पण थोडी क्लीन करायची आहे मला. कलर पण घराला करायचा विचार आहे, कारण का आधी मी ठरवलं होतं की आता राजनंदिनी नंतर काहीतरी काहीतरी रेगोट्या वगैरे ओढत बसेल म्हणून कलर करायचं नाही, पण बाहेरचं खूपच असं खराब दिसायला लागलं आहे. मग म्हटलं की असा कलर भेटतो का बघू, की ज्याच्यावर जरी काही जरी खराब झालं की आपण पुसता वगैरे येईल का, असे I think colours आलेत असं मी ऐकलं होतं. आता एक्झॅक्टली बघू, विचार म्हणजे चौकशी करून. ह्या रूमला कलरची तशी विशेष गरज नाहीच आहे, कारण स्वच्छ आहेत, तरी पण बघू थोडासा फ्रेश वाटण्यासाठी आणि मूड वगैरे थोडा चेंज होईल की बाबा थोडं क्लीन नवीन काहीतरी वाटेल म्हणून विचार करतो आहे. पण ते दिवाळीच्या आधी होईल. आणि बाकी चला आता पटपट हे आवरून घेतो. काय करते राजनंदिनी? ऐ काय करते? कचरा काढतेस? हा ऐ छी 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 छी, गंध आहे ते, गंध आहे. मदत करणार काय आम्हाला कामात?
हे बघ, हे बघ. या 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 या, भारी झालं की.
ए नरेन काय बघूया. हा बस बस बस, हा हा करा स्वच्छता, करा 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 कर, झाडू मारा झाडू मार, हा मार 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 झाडू मार.
झालं.
तर बराच उशीर झालेला आहे, सगळे झोपलेत. आता फ्रेश झाले मी आणि झोपणार आहे. बाकी सगळं जे आहे साफसफाई ते उद्या करायची आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या सकाळी लवकर उठून कामावरून दुपारनंतर थोडं बाहेर पण जायचं आहे. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.